करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोकणात धक्कादायक घटना घडली आहे. महामार्गावर दोन तरुणांनी फिल्मी स्टाईलनं कारचा पाठलाग केला. अगोदर दगडफेक करून कारच्या काचा फोडल्यात, नंतर पिस्तुलानं धमकावत हवेत गोळीबार केलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूया.
खेड तालुक्यात मुंबई गोवा महामार्गावरती बेरळ येथील खोपी फाटा परिसरात रविवारी धक्कादायक घटना घडली आहे. दोन अज्ञात तरुणांनी प्रीतम साळवी या कार चालकाचा पाठलाग करत धमकावून हवेत गोळीबार केला. प्रीतम साळवी यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन अज्ञात तरुणांनी कारचा पाठलाग केला, कारला थांबवलं, त्या अगोदर दगडफेक करून कारच्या काचा फोडल्या आणि नंतर एका तरुणानं पिस्तूल काढून धमकी देत शिवीगाळ करीत हवेत गोळीबार केला. यामुळे खेड तालुक्यासह संपूर्ण कोकण परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. दिवसाढवळ्या अशा पद्धतीनं खुलेआम फायरिंग होण्याची ही पहिलीच घटना असल्याचं सांगण्यात येत आहे. हा सगळा प्रकार काही सेकंदात घडला. सुदैवानं कोणालाही दुखापत झाली नाही. या घटनेनंतर खेड पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झालेत आणि त्यांनी पंचनामा सुरू केला. आरोपींचा शोध घेण्यासाठी तपासाचं चक्र फिरवण्यात आलं. स्थानिक नागरिकांमध्ये या घटनेमुळे भीतीचं वातावरण तयार झालंय. पोलीस प्रशासनानं लवकरात लवकर आरोपींना अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. या घटनेनं कोकणात गुन्हेगारीचं सावट पसरू लागलं असल्याची भीती व्यक्त होते, तर गुन्हेगारांवर पोलिसांचा धाक नसल्याचं बोललं जात आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.